बंगळुरूमधलं आनंदाचं वातावरण काही क्षणातच शोकांतिकेत बदललं. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या पहिल्या IPL विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी जमलेल्या हजारो चाहत्यांमध्ये चेंगराचेंगरी झाली. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनेक जण गंभीर जखमी झाले. काय चुकलं, जबाबदारी कुणाची आणि याचा परिणाम काय? चला जाणून घेऊया मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांच्या वक्तव्यामागील सत्य आणि या घटनेची खरी कहाणी. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. ही दृश्य आहेत बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेरची. ही प्रचंड गर्दी आणि त्यानंतरचा हा चपलांचा सडा, हृदय हेळावून जातं. या अभियांत्रिक गर्दीने 11 जणांचे बळी घेतले आहेत. अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यात काही मुलांचाही समावेश आहे. RCB प्रथमच IPL champion ठरली आणि त्याचा विजयोत्सव चिन्नास्वामी स्टेडियममध्ये करण्याचं ठरलं. या जल्लोषासाठी जमलेली गर्दी अभियांत्रिक झाली. 2.5 लाख लोक जमलीत असा पोलिसांचा अंदाज होता, मात्र प्रत्यक्षात ही संख्या तिप्पट झाली. लोकांनी पोलिसांचं आवाहन आणि सार्वजनिक सूचना धुडकावून स्टेडियममध्ये धाव घेतली. लोक झुंडीने स्टेडियमकडे धावत होते. अनेक जण स्टेडियमच्या गेटचे दरवाजे ढकलत होते. फक्त पास किंवा तिकीटधारकांनाच परवानगी होती, मात्र अनेक जण केवळ उत्सवाचा भाग होण्यासाठी जमले होते. दुपारनंतर ही गर्दी वाढत गेली. विजयी रॅली आणि स्टेडियममधील सत्कार समारंभाची घोषणा झाल्याने चाहत्यांचा उत्साह शिगेला पोहोचला. मात्र पोलिसांचा अंदाज चुकला आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यात अपयश आलं. तर काही पोलिसांचं म्हणणं आहे की तिकीट नसणाऱ्यांवर आधीच लाठीमार केला असता तर ही आपत्ती टळली असती. असं असलं तरी चाहत्यांची वाढलेली गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी अपुरी पोलीस यंत्रणा, अपुरी व्यवस्था, चुकीचा अंदाजही कारणीभूत असल्याची चर्चा आहे. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर मोठ्या प्रमाणावर धक्काबुक्की होत होती. जनावरांसारखी झुंबड झाली होती. ज्यांना अंदाज आला ते कसेबसे आपला जीव वाचवण्यासाठी धडपडत होते. या सर्व घटनेला कारणीभूत ठरली ती RCBच्या विजयाची रॅली. पोलिसांनी विजयी रॅली काढू नका असा सल्ला दिला होता. त्यातच रॅली रद्द झाल्याची घोषणा झाली. मात्र हा संदेश चाहत्यांपर्यंत पोहोचला नाही आणि अवघ्या 15 मिनिटातच चेंगराचेंगरी झाली आणि 11 जणांचा जीव गेला. चिन्नास्वामी स्टेडियमला मेट्रोनं जाणं सहज शक्य आहे, त्यामुळे अनेक चाहते मेट्रोने चिन्नास्वामी स्टेडियमकडे गेले. मेट्रोच्या डब्यांमध्येही क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरले होते. शेवटी 3 मेट्रो स्थानक बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला, त्यामुळे पुढील गोंधळ टाळण्यात आला. या दुःखद घटनेनंतर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी शोक व्यक्त केला आणि टीकाही केली आहे. ही अत्यंत दुःखद घटना आहे. 11 निरपराध लोकांचा जीव गेला आणि 27 जण जखमी झाले. प्रशासनाने गर्दीचा अंदाज लावण्यात चूक केली. विजय रॅलीचा निर्णय चुकीचा ठरला. आम्ही यापासून धडा घेऊन भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर पावले उचलू, असं मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी म्हटलंय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ही हृदयद्रावक घटना आहे असं म्हणत दुःख व्यक्त केलंय. दुसरीकडे सिद्धरमय्या यांनी चिन्नास्वामी स्टेडियमवरील चेंगराचेंगरीची तुलना कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीशी केली. कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली, त्यात 50-60 लोकांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी मी टीका केली नाही असं वक्तव्य करून त्यांनी बंगळुरूमधील चेंगराचेंगरीचं समर्थन केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे विरोधकांनी त्यांच्यावर आगपाखड केली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.